तर फ्रेंड, पाऊस तर काय नाव घेत नाही उघडायचं आणि मोठा पण नाही बरं का, बारीकच पाऊस आहे, जास्त मोठा नाही. ही शेंगा भाजते मी, थोड्या भाजत आल्या शेंगा. आणि त्याच्यानं काल मी काय झालं, भिजत आले म्हणून माझा पूर्ण गळा खराब झाला. घासा, गळा म्हणलं तरी घासा म्हणलं तरी एकच पण. आणि आता अंघोळ झाली आणि पोटामध्ये कसं झालं, एकदम आग झाल्यासारखं, म्हणून मी काही चहा घेतला नाही. तरी मी घेतलं ओट्स. ओट्स खाल्लं मी, कारण एकदम पाणी पाणी केलं आणि पिऊन घेतलं चहासारखं. पण आता तरी पण चहा थोडा घेणार आहे, कारण चहाशिवाय मला करमत नाही. तर तुमची काय राय आहे, चहा घेऊ का नको घेऊ? तर इकडं बघा कसं वाटायला लागलं आहे बाहेर ना, एकदम छानपैकी. आणि शेंगाचा आवाज पण यायला लागला आहे आणि स्वयंपाकाचा काही ठिकाणा नाही. आणि आता आता थोडी म्हणलं पोरांसाठी खिचडी लावून देते, पोरं झोपलेलेच आहेत. आणि आमच्या वहिनीनं जशा शेंगा दिलत्या का तशा म्या नाही भाजल्या, तर मग भाजून आता शेंगा पण घेऊन जाईन सोबत. तर हॅलो, गुड मॉर्निंग. तर चला परत परत गुड मॉर्निंग चाललं आहे तुम्हाला.